हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आजचा व्हिडिओ खूप छोटासा आहे, एक 5-6 मिनिटाचा असेल. तर काल काय जरा बरं नव्हतं आणि तब्येत ठीक नसल्यामुळे कसं काय करायचं एवढा मूड नव्हता. आणि सकाळी मी जसं तुम्हाला काल मी व्हिडिओमध्ये सांगितलंच की उडदाची डाळ भिजायला घातलेली होती, तर आज मी मेदूवडे आणि सांबर बनवले. आणि त्याच्यानंतर मी काहीच काम वगैरे काहीच केलं नाही. कपडे तर मशीनमध्ये टाकले आणि फुल डे आरामच केला. आणि थोडंसं संध्याकाळी शूट केले ते तुम्ही पुढे बघालच, पण एवढी काही इच्छा झालीच नाही शूट करायची त्याच्यामुळं. तर आता मी मेदूवडा आणि सांबर बनवते आणि ही मेदूवड्याची आणि सांबराची रेसिपी जी आहे ना ते आपल्या चॅनलवरती आहे, 2-3 वेळा मी शेअर केले, त्याच्यामुळं या व्हिडिओमध्ये काही शेअर नाही केलेलं. आणि सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगेन की जे कोणी नवीन असतील आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असतील आणि त्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे, तर त्यांना मी सांगेन की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील आणि सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील, एवढंच. तर आता सांबर वगैरे फोडणी वगैरे दिली सांबरला आणि आता इथं मेदूवडे आहेत ते मी सोडून घेते. तर असे मी हाताला पाणी लावते आणि पिठाचा गोळा घेते आणि अंगठ्याच्या साह्यानं त्याला मध्ये होल पाडायचा आणि पाण्यात बुडवायचा अंगठा आणि तेलामध्ये सोडायचं. केअरफुली सोडायचं, कारण मग तेलामध्ये पाणी पडलं की कसं अंगावरती उडू शकतं ना, तर थोडंसं सतर्क रहे सावधान रहे <laughs> असं करूनच मेदूवडे सोडायचे, कारण कधी कधी ना मेदूवडे तेलामध्ये गेले ना तर फुटतातसुद्धा, तर काळजी घ्यायची, थोडंसं लांब उभं राहायचं. तर सांबरमध्ये मी ना तुरीची डाळ वापरते आणि त्याच्यामध्ये लाल भोपळा, कांदा, टोमॅटो आणि शेवग्याच्या शेंगा एवढंच घालते आणि मीठ टाकून शिजवून घेते. तर बाकीचं मी काय टाकत नाही, वांगं, बटाटा, गाजर बिजर असलं काही घालत नाही, कारण मुलं पण खात नाहीत आणि एवढं सगळं टाकत पण नाही. फक्त भोपळा, शेवग्याच्या शेंगा असल्यानंतर तरीसुद्धा सांबर एक नंबर लागतं. आणि अजून चिंच वगैरे टाकायचे आहे, साखर टाकायची आहे. आणि आता मेदूवडे तळून वगैरे घेणार आणि नंतर तुम्हाला फायनल दाखवते मी. पण चॅनलवरती कशी रेसिपी असल्यामुळे मी आज काहीच शेअर केलं नाही आणि तेवढा आज काही मूड पण नव्हता. तर आणि साखर घालून घेतली मी आत्ता आणि अजून चिंच घालायची आहे, ते थोड्या वेळाने घालेन. आणि चिंच घातल्याच्यानंतर काय एक 5-7 मिनटं उकळलं ना सांबर की मग हे करायचं, गॅस बंद करायचा. आता मेदूवडे तुम्ही बघू शकता तरी किती छान झालेत आणि खूप छान होतात, मस्त होतात. आतून सॉफ्ट, वरून एकदम क्रिस्पी असतात. तर तुम्ही आतून पण बघू शकता, एकदम कापसासारखे मऊ आणि लुसलुशीत होतात आणि वरून एकदम क्रिस्पी असतात. ही एकदम रेसिपी डिटेल्समध्ये तुम्हाला बघायची असेल ना तर आपल्या चॅनलवरती आहे, थोडेसे मागचे व्हिडिओ चेक करा आणि बघा. तर मेदूवडा वगैरे खाऊन झाल्यानंतर सगळं झाल्यावर मी अजिबात काही शूट केलं नव्हतं. तर तुम्हाला मगाशी सांगितलंच की तब्येत वगैरे ठीक नव्हती म्हणून, त्याच्यामुळं. आणि संध्याकाळच्या टायमिंगला आता जवळपास वाजले होते 8च्या नंतरचाच हा टाईम असेल. आणि 2 दिवसाचे कपडे म्हणजे सुकलेली कपडे अशीच खुर्चीवर काढून टाकलेली होती, घड्याच घालायच्या झालेल्या नव्हत्या. तर मग म्हटलं की चला आता वेळ आहे आणि काही काम पण नाही आहे, तर मग म्हटलं की आता ह्या घड्या घालायला पाहिजेतच, नाही तर मग काय होतं धुरळा बसून बसून ती धुतलेली कपडे पण खराब होऊन जातात आणि मळतात मग. त्याच्यामुळं म्हटलं आता 2 दिवसाचे पडलेत, आता घड्या घातल्याच पाहिजेत. कारण काय होत होतं ना की थोडीशीच कपडे होती, अगोदर आदल्या दिवशी मी रशीवरून काढलीच नव्हती, तशीच पुन्हा दुसऱ्या दिवशी जी धुतलेली कपडे होती ना ती रशीवर सुकायला टाकली आणि त्याच्यामुळं मग जास्त रशीवरती कपडे झाली. आणि परत तिसऱ्या दिवशी कपडे काढली सुकलेली, तर खुर्चीवर भरपूर कपडे अशी झाली. म्हणजे मी 2 दिवस ती ठेवली नव्हती, 2 दिवसाचे कपडे मी एकदाच काढून खुर्चीवरती टाकलेले असं होतं ते. तर कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या आणि आता मी खरवस बनवते. तर यांच्या मित्राने दिलेला होता, तर मग म्हटलं की आता खरवस बनवूया. तर वेलची गरम करून घेते, कारण वेलचीची पावडर बनवून ठेवली ना थोड्याशा प्रमाणात बनवून ठेवते मी, जास्त नाही, कारण मग नंतर जास्त म्हणजे जास्त दिवस जर राहिली ना तर तिचा वास पण असा सुगंध जो असतो कमी होऊन जातो, म्हणून थोड्या प्रमाणात बनवून ठेवते. ना आमच्याकडे ना कसं गोड आवडतं, त्याच्यामुळं गोड सारखं सारखं बनलं जातं जास्त, खीर वगैरे असं. तर म्हणून मी थोडीशी वेलची पूड आहे ती बनवूनच ठेवते. तर खरवस बनवते आहे आणि खरवसची सुद्धा रेसिपी जी आहे ती आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही थोडेसे मागचे व्हिडिओ चेक करा प्लीज आणि बघा. तर डिटेल्समध्ये मी रेसिपी शेअर केलेली आहे. तर आता दुधामध्ये ना तो खरवस म्हणजे चीक असतो ना दूध, ते ओतून घेतलं एक वाटीभर आणि लागेल तसा गूळ घातलेला आहे. आता हे सगळं मिक्स वगैरे करून घेणार आणि पूर्णपणे वितळलं की मग त्याच्यामध्ये वेलची पूड घालणार. पण त्याच्या अगोदर मी गाळणीने गाळून घेणार दुसऱ्या भांड्यामध्ये, कारण गुळामध्ये बघा कधी कधी घाण असते. आणि नंतर वेलची पूड घालून कुकरमध्ये मी ठेवणार शिजायला आणि 3 ते 4 शिट्ट्या करणार. छान एकदम खरवस होतो. तुम्ही मागं मी रेसिपी एकदा डिटेल्समध्ये शेअर केली ती तुम्ही रेसिपी चेक करा आणि बघा. तर इकडे आलेला आमच्या मातोश्रींचा फोन. तर मग काय जेव्हा फोन येतो तर आम्ही काही 10 मिनटात 5 मिनटात असं फोन ठेवत नाही, तर आम्हाला लई उशीर लागतो. त्याच्यामुळे अगोदर तुम्ही बघितलं असेल आधी मी कानाला लावलेला, आज माझी जीभ पण फिसलती आहे. तर कानाला लावलेला. नंतर मग मी स्पीकरवर फोन टाकला आणि असा धरला, कारण काय बोलणं तर लगेच होत नाही. तर असतात काय काय गोष्टी हे ते ते आता सध्या बरंच काय काय चालू आहे. तर आजचा हा व्हिडिओ एकदम छोटा होता. तुम्हाला कसं वाटतं सांगा विसरू नका आणि उद्या भेटते.